नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी बनवली आहे चिकन बिर्याणी, जी माझ्या पद्धतीनं बनवली आहे. बघा तुम्हाला आवडते का? एकदम सोपी आणि साधी आहे. इथे मी 3.5 वाटी तांदूळ घेतले आहे, पण मी तांदूळ 1 वाटीच वापरणार आहे, कारण की 350 ग्रॅम चिकन आहे, तेवढ्याचंच मला बिर्याणी करायची आहे. तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी भिजत घालून ठेवूया. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप ओतून घेते. आपल्याला तांदळाला फोडणी द्यायची आहे. तूप गरम होत आला आहे, त्यामध्ये मी खडे मसाले टाकून घेते. खडे मसाल्यामध्ये लवंग, विलायची, दालचिनी आणि तेजपत्ता आहे. आता आपण पाणी ओतून घेऊया. 2 ते 2.5 लिटर पाणी ओतून घेते. पाण्याला उकळी फुटली की भिजत घातलेला तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. 3.5 वाट्या तांदूळ आहे, त्यातील 1 वाटीच तांदूळ मी चिकन बिर्याणीसाठी वापरणार आहे. आता चांगली उकळी फुटली आहे पाण्याला, सर्व तांदूळ आपण टाकून घेऊया. तांदूळ आपण 80% शिजवून घेणार आहोत. तांदूळ हे अर्धे कच्चे शिजत आले आहेत. आता त्यातील खडे मसाले काढून घेते साईडला. खडे मसाले काढले की असे खडे मसाले तोंडाखाली येत नाहीत, त्यामुळे मी मसाले काढून घेते. तुम्हाला आवडत असतील तर तसेच ठेवून द्या. भात हा 80% शिजला आहे. तो कसा ओळखायचा, तर तांदूळ दाबायचा आणि त्याचा तुकडा पडत असेल तर आपला भात हा 80% शिजला असं समजायचं. आणि गॅस बंद करून सर्व भात चाळणीमध्ये एखाद्या काढून घ्यायचा. तूप घातल्यामुळे एकदम पांढरा शुभ्र आणि त्यावर अशी चकाकी दिसत आहे भातावर, तुम्ही बघू शकता. सर्व भात निथळून घेते चाळणीमध्ये. हा सर्व भात मी वापरणार नाही, फक्त अंदाजे 1 वाटीचा जेवढा भात असतो तेवढाच आपण चिकन बिर्याणीला वापरणार आहोत.
तुम्ही सुरुवातीला जरी चिकन बिर्याणी करणार असाल तर तुम्हाला चिकन बिर्याणी एकदम परफेक्ट करता येईल आणि साधी सोपी सरळ चिकन बिर्याणीची रेसिपी दाखवली आहे मी. तुम्ही अशा प्रकारे जर रेसिपी केलात तर मस्तपैकी चिकन बिर्याणी होणार आहे. आता इथे मी थोडे पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. अर्धा लिंबू तो चिकनवर पिळण्यासाठी साईडला ठेवून देते. हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरला काढून घेऊया. इथे मी चिकन 350 ग्रॅम घेतले आहे. आता त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालून घेते. ही चिकन बिर्याणी आरामशीर 2 माणसांना पुरेल एवढी होते. यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला टाकून घेते. चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊ. आता त्यामध्ये 2 चमचे दही टाकून घेते आणि अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबूमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि मग लिंबू पिळून घ्यायचा. पुदिना, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती 1 चमचा टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. आता आपण हे सर्व चिकन एकत्र मिक्स करून घेऊया. मस्त मिक्स करून याला मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास झाकून ठेवूया. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण कांदा तळून घेऊया. कांद्याच्या पाकळ्या अशा सुटसुटीत करून घ्यायच्या आणि मग कांदा मस्त तळून घ्यायचा. कांदा लाल होईपर्यंत तळून घ्या. तेल चांगलं कडक गरम होऊ द्या, मग कांदा टाकून घ्या. तेल मस्त कडक गरम झालं आहे, त्यामध्ये आता कांदा तळून घेते. सुरुवातीला तेलाचा गॅस फास्ट करून ठेवायचा आणि कांदा तळत आला की गॅस मीडियम आचवर ठेवायचा आणि मग कांदा तळायचा, नाहीतर एकदम कांदा करपून जातो. असा कांद्याला कलर आला की काढून घ्यायचा कांदा, नाहीतर काळाभोर कांदा होऊन जाईल. असा कलर दिसतो, बाहेर काढलं की परत थोडासा तळला जातो, त्यामुळे असा कलर झाला की काढून घ्यायचा कांदा.
आता चिकनला अर्धा तास झाला आहे. आता आपण बिर्याणी करायला घेऊया. माझी बिर्याणीची रेसिपी साधी सोपी सरळ आहे, त्यामुळे एकदम मस्त पटकन करू शकता. आता आपण त्यावर कांदा टाकून घेऊया. जो आपण तळलेला होता कांदा तो कलर किती मस्त होता. आता असा कलर होऊन जातो, त्यामुळे लवकर काढा कांदा. ब्राऊन कलर झाला की लगेच काढून घ्यायचा. आता गॅसवर कुकर ठेवून घेते. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊ. मी सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही बिर्याणी केलीत खूप टेस्टी आणि मस्त लागते आणि आपल्याला जास्त मटेरियल पण लागत नाही बिर्याणी करण्यासाठी. साधी सोपी रेसिपी आहे, एकदा करून बघा. तूप गरम झाले, आता आपण सर्व चिकन तुपामध्ये टाकून घेऊ आणि थोडंसं तुपामध्ये असं म्हणजे मस्त फ्राय करून घेऊया. याला फ्राय म्हणता येणार नाही, पण तुपामध्ये थोडंसं शिजवून घेऊया. आता आपण जे चिकनचं भांडं जे होतं त्यामध्ये 2 पळी पाणी टाकून घेते आणि तेच पाणी आपण चिकनमध्ये टाकून घेऊ. व्यवस्थित आता चिकन मिक्स करून घेऊ आणि कुकरला टोपण लावून देऊ. चिकनच्या 1 ते 2 सिट्ट्या करून घ्या, म्हणजे चिकन मऊ पण शिजेल आणि नंतर पण आपल्याला शिजवायचे, त्यामुळे 1 ते 2च सिट्ट्या करून घ्या. कुकरच्या सिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण चिकन कसं शिजलं ते बघूया. तुम्ही बघू शकता चिकन असे मस्त शिजले आहे. आता आपण याची बिर्याणी करणार आहोत. आता यावरच आपण जो कांदा तळून घेतला आहे तो टाकून घेऊया. त्यानंतर कोथिंबीर आणि थोडेसं पुदिना मिक्स आहे तो टाकून घेतला आहे. थोडेसे कच्चे टमाटे गोल आकाराचे कट करून घेतले आहेत, ते पण मी ठेवून घेते. आणि आता आपण त्यावर भात टाकून घेणार आहोत. 350 ग्रॅम चिकनला मी 500 ते 600 ग्रॅम भात वापरला आहे. मस्त असा चिकनवर भात पसरवून घ्या. आता त्यावर पुदिना कोथिंबीर टाकून घ्या. आता कुकरचं टोपण लावून एकदम बारीक गॅसवर 5 मिनिटे ठेवणार आहोत. माझा हा कुकर जाड असल्यामुळे मी 5 मिनिटं ओपन गॅसवरच ठेवणार आहे. तुमचा जर कुकर पातळ असेल तर तवा ठेवा, तव्याला एकदम जास्त गरम करा आणि त्यावर कुकर ठेवा 5 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता बिर्याणी किती मस्त झाली आहे, भात पण मस्त शिजला आहे.
अशी छान अशी बिर्याणी पटकन तयार होते. तुम्हाला चिकन बिर्याणीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. एकदम साधी, सोपी आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.